नमस्कार मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस. थार काल घेतलेली. <clears throat> तर आता निहारच्या इकडे आलेलो, काल रात्री वस्तीला होतो. तर आता आम्ही चाललो एकविरेला, मी, निहार, विनीत आणि वंश. तर आता बाई गाडी गरम करायला घेतले आणि निघतोय. तर बाई 5 वाजता उठणार होतो, 5 वाजता निघणार होतो आणि ते 7 वाजणार आहेत. अलाराम लावलेले पण बाई जागच नाही आली. ठीक आहे, ठाण्यामध्ये आहोत. दोन दोन तास दाखवते, पण भाई आपण 40-50 40-50च चालवणार आहोत, तर 3 तास पकडून चालू. ठीक आहे, ट्रॅफिक एकदा क्लिअर झाली इकडली नवी मुंबईपर्यंत हळूहळू, नंतर मग एक्सप्रेसला बाई क्रूज कंट्रोल टाकू आणि जात राहू मस्त. दोघं येत आहेत आंघोळ करून फटाफट. चला बाई, निघालोय. 1.5 तास दाखवते बाई. ट्रॅफिक चालू झालेले आहे आणि 7:11, 7:11, 7:12 झाले आता. अबे नाश्ता करून घेतलेस त्यांनी ना?
कुठे?
जाऊ दे, एक्सप्रेसला जाऊ दे.
मॅप का बंद केला तो?
अरे माहिती तर आहे. निहारला दिले आता. बाई फूड कोर्टला पोचलो.
ड्रिफ्ट मारू ना एक.
ड्रिप विप नको भाई, नया नवेली दुल्हन है मेरी. आणि भाई मायलेज एक नंबर भेटतो आपल्याला, फ्युल इकॉनॉमी 19.5. ते काहीतरी नाश्ता करून घेऊ.
डिझेल टाकायलाच नाही आलं.
आणि भाई दोघं लुडकलेत.
लुडो गेलो ना. कुठे जायचं?
माझी इच्छा नाही, चाय पाहिजे. चला भाई, मेंदूवडा आणि रेडबुल घेतले भाई आणि ते आपली गाडी पार्क केले. चला भाई, नाश्ता झालेला आहे. ए सीट हे कर ना. निघतोय आम्ही. आणि भाई टायमिंग टायमिंग तुम्ही बघू शकताय, जस्ट 9 वाजणार आहेत.
को बोलते? अरे पाच नाही, सहा सहा 6 वाजता की 7 वाजता?
अबे कसला आवाज आला? कसला आवाज आला?
6 वाजता निघालोय.
6 आहे. हा, 6 वाजता. अबे चल यार.
मस्त झोपलाय यार पियुष तो तर.
जिंदगी सेटल आहे पियुषची. खोल रे भाई, ए खोल खोल.
खालती येते ना?
हो बाय.
ऑफरोडिंग करून खालती गेली.
अबे ऑफरोडिंग नको.
थोडीशी. हा.
चला बाय, आता आम्ही बसलोय ड्रायव्हिंग सीटवर. कारला लवकरच येणार आहे. पाऊस आहे ना भाई?
पाऊस आहे, दाखवतो तुला.
साहेबांना दाखव पाऊस आहे. भाई आपलं स्वप्न होतं <clears throat> Ekvira आईजवळ म्हणजे आपली स्वतःची थार घेऊन येणं आणि ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. घेतल्या घेतल्या लगेच आलो भाई, टाइमपास नाही केला जास्त.
ती एसी बंद आहे, चालू कर.
बंद केली एसी तू ही वाली.
मला एसी नाही आवडत ना, घरी एसी नाही ना, गाडी.
चला भाई आलो आता पायथ्याजवळ पोचलोय. हे न्या नको काढू गाडी भाई.
अरे निघाली गाड्या बघ ना.
अरे नको काढूस रे, तिथे नसेल जागा. नाही आहे नाही.
ती गाडी नाही.
भाई पाऊस पडत होता तर गाडीतच थांबलोय. अर्धा एक तास तरी झाला असेल. आता बघू, चाललोय पार्किंग मध्ये. फुल झाली असेल मला वाटतं न्या.
खाली करू ना आपण.
गाडी वाकडी चालते का थोडी?
हा, अशी.
चला भाई, येऊन भाई कमीत कमी 1.5 ते 2 तास आम्ही वेट केला आणि राज आता आलाय बाहेर, गाडी वगैरे पार्क करतोय. आणि भाई थंडी आणि पाऊस एक नंबर आहे. वातावरण भाई एक नंबर झाले. बघा धुक्का वगैरे दिसत असतील तुम्हाला, ते बघा तिथे पण आहेत. चला भाई 11:56 आणि भाई राज का बडे आलेला इकडे, चढायला सुरुवात केले. झरा बघा झरा,
वॉटरफॉल.
वॉटरफॉल झरा.
जा ना जय भिजायला जरा. हा. जय बिझी आहे ना रे.
हाँ, जय नहीं था, जय नहीं आया था.
जय टॉपअप करतात तिथे.
चला भाई स्वर्गात पोचलो आता आम्ही. आणि नुसतं जरा
नाही रे.
चला चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि आता निघालोय बाहेर. भाई क्या बोल रहा है? पागल है क्या? मंदिर में जाके रख दे बस.
काका वाजवायला देणार का?
चला बाई, दर्शन झाले, आता निघतोय आम्ही. चला बाई, आलो आता.
खरंच बर्थडे का ते?
विचार दादा, माझा बर्थडे बागलीचा एकच दिवशी नाही.
टायमिंग बघा बाय. चला बाय, निघालो बाहेर. आता बाई जेवून घेतो, कारण बाई 1 वाजायला आला आता.
Right right.
हा माहीत थांब.
थार आहे, ठोकू शकतो आपण तुला. ठरलेला ना आपला थार आले तर.
काय रिक्षावाल्यांना ठोकायचा?
हा, थोडी पुढे घ्यायची बघ.
<laughs> नाही, ते मध्ये रिक्षा थांबवतात ना रस्त्याच्या, आमच्या इथे रायमुर्दा मोरा.
हा, ही बघ, ही सीएनजी बाईक आहे ते मनीषला घेऊन देता का?
हा माहित आहे मनीषला. चल चल.
चल चल, तो टाकेल लवकर.
ए राज, डाल दे.
डाल दे आहे ना तुझ्यासाठी काय
<laughs> उधर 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 डाल, उधर
ते टाकेल.
उधर डाल. यार जाईल का?
नाही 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 जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
हा
अबे चल ना लवकर. जाईल तर
अबे यार बघा
अरे ठोकली तर आपण अजून एक घेऊ.
काय ठोकली तर आपण अजून एक दिवस आल्या, दुसराच दिवस आहे अजून. हे चालते बघ कसं एकदम रपारप. बाई राज कापाड्याला चलन आलाय. हे बघा फोटो बघा काय काढलाय, एक नंबर फोटो. मुंबई पोलीस. एले बाय, कडक कडक. चल भाई, राज चालला आता.
वो भाई है
ए राज चल बाय. चल रे दादा.
मॅजिक म्हणलं भाई.
चल बाय, अच्छे से जा.
काय बोलत होता?
वन सीन
अच्छा, तीन भाऊ आहे असं.
तीन भाई तीन होता भाई. चल रे, अच्छे से जा, ठीक से जा. यो. चला बाई, 2:20 आणि आम्ही निघालो. राज पण गेला बाई. यार इथून काढ ना कट मधून.
तो घर बघ, सेक्सी एकदम.
भारी आहे.
100.
चला बाई, उतरा आता. जा, अभ्यास करा नीट. नुसतं फिरू नका. हे बघा, पब्लिक बघा केवढे भरलेले. शाळेतून सुटली यांना घेऊन आलो भाई. बस बस भाई ना. अजून कोण आहे? Bye bye. हा हा, चला भाई, पोचलो गावात.